हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? सगळ्या विद्यार्थ्यांचं आणि भावी कर्मचाऱ्यांचं आपल्या YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज सगळ्यांनी कदाचित वाट बघितली असणार, काही कारणास्तव लेक्चर घेणं मला जमलं नाही, थोडं बरं नसल्या कारणानं मी लेक्चर घेऊ शकले नाही, परंतु आपल्यातली जी कनेक्टिव्हिटी आहे ती ब्रेक होता कामा नये म्हणून आज तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल घेऊन आलेली आहे. चला तर आज सुरुवात करूया आपण आजच्या लेक्चरला. सगळ्यांनी थंबनेल बघितलेलं असणार, त्या थंबनेलनुसार तुम्हाला आज कळलेलं आहे की आज आपल्याला अभ्यासाचं नियोजन मिळणार आहे. या मेगा भरती होणार आहे, महाभरती होणार आहे, बरोबर आहे ना? तर त्या महाभरतीचा विचार करता आपल्याला तयार असणं गरजेचं आहे. पण आपल्या डोक्यात भरपूर प्रश्न असतात, कसं करायचं, काय करायचं, आपल्याने होणार की नाही होणार, पहिला प्रश्न असतो. त्यानंतर शून्यातून तयारी कशी करायची, मी तर आजवर काहीच केलेलं नाही, माझा तर खूप दिवसापासून कॉलेज लाईफ झाल्यापासून मी अभ्यासाला हातच लावलेला नाही, मग अभ्यासाचं नियोजन कसं करायचं. बऱ्याचशा मुली असतात ज्यांना घर सांभाळून सगळं काही करायचं असतं, बरेचसे एक्स आर्मी मॅन असतात त्यांना कुटुंबाची जबाबदारी असते, काही लोक असतात जे पार्ट टाइम जॉब करून अभ्यास करतात, काही जणांना हा पण प्रश्न असतो की मला बायको मिळणार की नाही मिळणार, जॉब लागलाच पाहिजे, यावर्षी घरच्यांनी सक्ती केलेली आहे की बघ बाबा तुझं काय आहे तर, नाहीतर तुला बायको मिळणार नाही. काही मुलींना ही सक्ती असते की यावर्षी काय आहे ते तू विचार कर, तुला जॉब लागला तर ठीक, नाही तर पुढच्या वर्षी आम्ही तुझं लग्न करणार आहोत. मग असे भरपूर प्रश्न आपल्या मनात काहूर करत असतात आणि ह्या सगळ्यांचा विचार करता आपला अभ्यासक्रम टोटली डायव्हर्ट होतो आपण, बरोबर आहे? म्हणजे जे करायचं ते नेमकं आपण करूच शकत नाही. का? कारण आपल्याला करायचं भरपूर असतं, ठरवलेलं असतं, पण एक प्रेशर असतं. त्या प्रेशरमध्ये काय होतं की आपल्याला समजत नाही आणि आपली जी लिंक आहे ती डिस्टर्ब होते. आणि हीच होऊ नये यासाठी मी आजचं लेक्चर घेऊन आलेली आहे. आता तुमच्या मनात असलेले सगळे प्रश्न मी एक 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 करून तुम्हाला सांगणार आहे. पहिला प्रश्न तर तुमच्या मनात हा असू शकतो की शून्यातून कशी तयारी करायची, कारण स्पर्धा परीक्षा आहे, खूप जास्त गर्दी आहे, या गर्दीच्या ह्याच्यात मला जागा मिळणार की नाही मिळणार, बरोबर आहे ना? कारण एक जागा मोजक्या असतात आणि लाखो फॉर्म येतात, हे तर आपण बघितलेलं आहे, हे तर लकी ड्रॉ सारखं झालंय असंही काही जणांचं म्हणणं असतं. काही निगेटिव्ह बोलणारे म्हणतात की नाही, इथे तर घोळ चालू आहे, पैसे भरून लोक लागतायत, मग हे आपल्याकडे निगेटिव्ह पॉइंट्स येत असतात. मग नियोजन कसं करायचं, वेळ पुरत नाही, भरपूर प्रश्न आहे, गृहिणी आहे, सगळं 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 ठीक आहे. पण या सगळ्यांमधून सुद्धा अभ्यास करणं खरंच सोपं झालेलं आहे. अभ्यास करणं कसं सोपं झालेलं आहे बघा, आता भरपूर बुक्स अवेलेबल आहे, पण मला काय म्हणायचं आहे, जी बुक लिस्ट आहे ना ती तुम्ही एकदम मोजकी ठेवा. सगळ्यात महत्त्वाचा जो पॉइंट आहे तो जो आहे की बुक लिस्टचा. बुक लिस्ट आहे ना, मला असं वाटतं की जोपर्यंत तुमचं बेसिक कव्हर होत नाही तोपर्यंत तुम्ही बुक लिस्ट जास्तीची घ्यायलाच नको. आधी तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करा. सगळ्यात महत्त्वाचा जो पहिला पॉइंट आहे तो तुम्हाला माहिती असणार आहे, सिलेबस. काय सिलेबस? आपण जर सरळ सेवेचा विचार केला तर आपल्याला सिलेबस काय आहे? आपला सिलेबस आहे की आपल्याला 4 विषय आहे, बरोबर आहे. पहिला विषय आपण पकडू मराठी, आपली मातृभाषा. दुसरा विषय आपला इंग्रजी. त्यानंतर तिसरा विषय काय आहे आपल्याला अंकगणित बुद्धिमत्ता, बरोबर आहे, मॅथ्स रिझनिंग. त्यानंतर चौथा विषय आपल्याला सामान्य ज्ञान, बरोबर आहे. आता सगळ्यांना हे माहिती आहे की हे 4 विषय सरळ सेवेला प्रत्येक विषय 50 मार्क्ससाठी विचारला जातो, बरोबर आहे. टोटल 200 मार्काचा पेपर असतो आणि 25 प्रश्न असतात, 25 25 25 100 प्रश्न असतात आणि 2 तासाचा वेळ असतो. हा झाला सिलेबस, बरोबर आहे. 2 तासाचा वेळ असतो. आता तुम्ही म्हणणार मॅडम यामध्ये टॉपिक कुठले करायचे? बघा मराठी जर विषय आपण सगळ्यात पहिले मराठीचा विचार करूया. मराठी ही आपली लँग्वेज आहे की नाही, मदर टंग आहे, आपल्याला मातृभाषा असल्या कारणानं आपल्याला मराठी लवकर समजते. म्हणून मी तुम्हाला असं म्हणेल की मराठी जो विषय आहे याला आपण शेवटी बघूया. मग आधी काय करायचं, आधी आपल्याला या त्या 3 विषयाकडे फोकस करायचा आहे. आता जर TCS हा पॅटर्न बघितला तर TCS pattern नुसार सगळ्यात टफेस्ट जो विचारला जातो माझ्या मते तो आहे सामान्य ज्ञान, बरोबर आहे. कारण मला सुद्धा ते जड वाटतं, जड नाहीये बघा ना, इतिहास भूगोल एवढ्या पुरतं ठीक आहे, पण ते काय विचारील हा विषय जो आहे हा एवढा अफाट आहे की यामध्ये ते काय विचारू शकतात याची खात्री नाही. म्हणून हा जो विषय आहे यामध्ये तुम्हाला चालू घडामोडीवर सगळ्यात जास्त प्रश्न पडतायत. त्यानंतर यामध्ये तुम्हाला इतिहास आहे, बरोबर आहे, राज्यघटना आहे, त्यानंतर तुम्हाला यामध्ये भूगोल आहे, विज्ञान आहे, नागरिकशास्त्र आहे, त्यानंतर स्टॅटिक GK आहे, बरोबर आहे की नाही. म्हणजे हा विषय काय आहे, अफाट आहे. आणि प्रश्न किती असतात, 25 प्रश्न असतात आणि 50 मार्क्स. मग काय विचारतील सांगता येत नाही. त्यामुळे याचे काय करायचं, यासाठी तुम्ही सरळ सरळ माझं असं म्हणणं आहे की एक बेसिक लँग्वेज जी असते आपली, शालेय पुस्तक असतात, ते शालेय पुस्तक वाचून घ्यायचे. त्यानंतर जास्तीत जास्त PYQ refer करायचे. राज्यघटनेचा एक सिलेबस, बरोबर आहे. तुम्ही एखादी ऑनलाईन बॅच जॉईन करू शकता सामान्य ज्ञानसाठी, चांगली बॅच जॉईन करायची जेणेकरून तुमचं राज्यघटना, भूगोल, इतिहास हे कव्हर होईल, बरोबर आहे. आणि स्टॅटिक GK जो आहे, स्टॅटिक GK चे तुम्हाला युट्यूबला भरपूर व्हिडिओ मिळून जातील, ठीक आहे. आणि यावर मी सुद्धा घेणार आहे. सोबतच बघा हे सगळं केल्यानंतर शालेय पुस्तकं वाचायचे आणि एक रेफरन्सला क्लास असू द्यायचा. ठीक आहे, म्हणजे आपल्याला कसा नेमका काय अभ्यास करावा हे करतो. आणि सोबत काय करायचे, जास्तीत जास्त याचा अभ्यास करत असताना PYQ करायचे. म्हणजे आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन जर आपल्याला माहिती असेल तर आपल्याला लक्षात येतं की यांनी मागच्या वेळेस हा प्रश्न विचारलेला आहे, तर 100% यावेळेस ते हे प्रश्न विचारू शकतात. एखादी डायनॅस्टी विचारलेली असेल तर तुम्हाला त्या डायनॅस्टीचा फाउंडर विचारू शकतात, बरोबर आहे. म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येत जातात, तुमची लिंक लागते की नेमके प्रश्न कशा प्रकारचे पडतात. त्यानंतर राहिला विषय अंकगणिताचा. अंकगणित आणि इंग्लिश जर विश्वास असेल तर मनापासून माझ्यावर सोडून द्या, याची पूर्ण तयारी मी करून देईल. ठीक आहे. आणि मराठीसाठी तुम्ही मोरा वाळंबे वापरू शकता. ठीक आहे, एकदम बेस्ट आहे, या बाहेरचं काहीही येणार नाही. तुम्ही जर मोरा वाळंबेचं ऑनलाईन बुक मागवलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला शब्दार्थ येतं, त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रामरचे पुस्तक येते, त्यामध्ये तुम्हाला सगळं येऊन जातं. 3 पुस्तकांचा एक सेट येतो तो, आणि त्यावरून तुम्ही आरामात अभ्यास करू शकता. आणि मराठी विषय इतका गोड आहे, आपली मराठी भाषा जी आहे ती खरंच गोड आहे. ठीक आहे, समजायला जर तुमचा हा फारच इंग्लिश मीडियमचे पोरं आहेत त्यांचा आणि मराठीचा काही कन्सल्टच नाही असं जर असेल ना तर त्यांना थोडं जड जाईल. पण मला असं वाटतं की माझ्या एजच्या आता तयारी करणारे जे मुलं आहेत, ठीक आहे, 25च्या नंतरचे, 24च्या नंतरचे जे मुलं आहेत, या सगळ्यांना मराठी विषय एकदम सहजपणे समजू शकतो. आणि मराठी विषय आपण साधारणतः 3 महिन्यात सुद्धा पूर्णपणे कव्हर करू शकतो. मग आता हा झाला सिलेबस. सिलेबस तर आपल्याला माहिती झालं, पण नेमकं नियोजन कसं करायचं, वेळ पुरत नाही, गृहिणी आहे, घरकाम भरपूर असतं, लहान मुलं असतात, सगळं सगळं सांभाळावं लागतं, कसं करायचं, बरोबर आहे ना? प्रश्न आहे पण प्रश्नासोबत उत्तर तयार असेलच नक्कीच. चला, आता हे सिलेबस झाला. सिलेबसचं नियोजन करण्यासाठी आपल्या सगळ्यात महत्वाचं जे आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही तुमचं टार्गेट ठरवा. ठीक आहे, एम काय देतो आपल्याला, डायरेक्शन देतो, डिरेक्शन देतो. मग सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं काय, नेमकं तुम्ही सरळसेवा करणार आहात, एमपीएससी करणार आहात, पोलीस भरती करणार आहात, हे ठरवा. ठीक आहे, माझं तर असं म्हणणं असेल की एमपीएससी असेल ना तर तुम्ही तुमचा फुल्ली टार्गेट एमपीएससी कडे ठेवा. एमपीएससी करणारे विद्यार्थी सहजपणे सरळसेवा आणि पोलीस भरती ट्रॅक करू शकतात. पण ज्यांचं सरळ सेवेचं आणि पोलीस भरतीचं एम आहे त्यांना एमपीएससी थोडं टफ लेवलचं आहे, बरोबर आहे. मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तुमचं एम आधी डिसाईड करा, त्यानंतर तुम्हाला कुठला सब्जेक्ट हार्ड जातोय तो डिसाईड करा, त्या सब्जेक्टवर थोडं जास्त काय करायचं आहे, फोकस करायचं आहे, बरोबर आहे. सब्जेक्ट सिलेक्ट करा, त्यानंतर त्यावर फोकस करा. सगळ्यात महत्वाची गोष्ट माझं असं म्हणणं आहे की रेग्युलॅरिटी खूप महत्वाची आहे.
रेग्युलॅरिटी म्हणजे काय बघा ना, तुम्ही अभ्यास रोज जर 3 तास करत असाल ना रोज, ठीक आहे, तर तुमचा रोज 3 तास अभ्यास काही करून झालाच पाहिजे. अभ्यास करत असताना तुमच्या डोक्यात बाकीचं चक्र नसावं. जो विषय कठीण आहे त्याला आधी हात लावायचा. आणि एवढं पण सांगते मी की अभ्यास करताना खूप भरपेट खाऊन बसायचं नाही. जो भरपेट खाऊन बसेल समजून जायचं त्याला अर्ध्या तासात झोप लागणार, बरोबर आहे. कारण अभ्यास इतका गोड नसतो हो की कोणालाही आवडेल आणि एकदम अभ्यासात रुची निर्माण होईल. हळूहळू हळूहळू निर्माण होते. पहिले तर तुम्हाला नियमितपणा खूप महत्वाचा आहे. जर तुम्ही रेग्युलर केलं तर तुम्हाला त्या गोष्टीची काय होऊन जाईल, सवय होऊन जाईल. कारण सवय लागणं गरजेचं आहे, बरोबर आहे ना. एक दिवस जर तुम्ही बाहेर गेले, मूवी बघितला, दुसऱ्या दिवशी सेम टाइमला आपल्याला आठवण येते, यार आपण काल यावेळेस मूवी बघत होतो, किती छान मूवी होता तो, बरोबर आहे ना. आज बघता आला असतं तर आज बघितला, पुन्हा असं वाटतं यार 2 दिवस बघितले किती छान गेले 3-3 तास. मग ही गोष्ट कशाची आहे, सवयीची आहे. म्हणजे जेवढं तुम्ही रेग्युलर करणार तेवढी तुम्हाला सवय होणार. उठण्याचंच बघा ना, सकाळी उठायचं ठरवलं, पहिल्या दिवशी त्रास होतो, दुसऱ्या दिवशी त्रास होतो, तिसऱ्या दिवशी त्रास होतो. सलग 7 दिवस उठा, 8व्या दिवशी तुम्हाला अलार्म लावण्याची गरज भासणार नाही. तुम्हाला 8व्या दिवशी सहज जाग येईल, बरोबर आहे. आणि तुमचं एम ठरवून, माझं असं म्हणणं आहे की तुम्ही एम ठरवा आणि ते एम तुम्ही एका कागदावर लिहा, जेणेकरून तुम्ही कागदावर लिहिल्यानंतर अशा जागी ते चिटकवा की जेणे तुमची रोज त्यावर नजर पडली पाहिजे. आणि जेवढी तुमची नजर त्यावर पडेल तुम्हाला समजेल की आपण नेमकं काय करायचं आहे, बरोबर आहे ना. आपल्या अवतीभोवती चालू असलेल्या गोष्टींमुळे आपल्याला विसर पडतो की, बरोबर आहे ना. आणि माणूस असा प्राणी आहे, अवतीभोवती चालू असलेल्या भौतिक सुखात तो लवकर वाहवत जातो, बरोबर ना. मग आपल्याला वाहायचं नाहीये, आपल्याला स्वतःला झोकून द्यायचंय, जेणेकरून आपल्या हाती पोस्ट येणार आहे, बरोबर आहे. मग तुम्ही एम ठरवलं, तुम्ही तुमचा सब्जेक्ट ठरवला कुठला हार्ड आहे त्याकडे थोडं फोकस जास्त केलं, रेग्युलॅरिटी सगळ्यात जास्त महत्वाची आहे. आणि हे सगळं केल्यानंतर तुम्ही अभ्यास तर करत आहात, at the end of the day तुम्हाला काय करायचंय, रिव्हिजन करायचंय. काय करायचंय, रिव्हिजन. प्रत्येक गोष्टीवर रिव्हिजन झाल्याशिवाय तुम्हाला ते लक्षात राहणार नाही. आणि बरेचसे मुलं असे असतात, मॅथ्स हा सब्जेक्ट वाचतात, चक्क वाचतात, मॅथ्स सॉल्व्ह करून बघितल्याशिवाय कॉन्फिडन्स वाढत नाही. मॅथ्स सॉल्व्ह करा आणि मॅथ्स इतका छान सब्जेक्ट आहे की जेवढं तुम्ही सॉल्व्ह कराल तेवढं तुम्हाला त्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होत जातो. म्हणून मॅथ्सची भीती मनातून काढून टाका. इंग्लिश विषय, जर तुम्ही इंग्लिशला हात लावत असाल तर इंग्लिशला 2 पार्टमध्ये डिवाइड करा, एक ग्रामर, बरोबर आहे, आणि दुसरा आहे व्होकॅब.
वोकॅब मी अजून घेतलं नाहीये, पण वोकॅबची सिरीज मी अख्खी सिरीजच घेणार आहे. डेलीमध्ये तुमचे 20 वोकॅब जरी घेतले तरी तुम्हाला कव्हर होऊन जातील. ठीक आहे. मग हे झालं आपलं अभ्यासाचं नियोजन. तुम्हाला इथपर्यंत सगळं लक्षात आलं की आपल्याला रोज करायचंय, ठरवायचंय. आता वेळ कसा काढायचा बघा. सगळ्यात पहिले तर सगळ्यांनी एक वेळ, स्पेसिफिक वेळ ठरवा की मला हा सब्जेक्ट हार्ड जातोय ना, मग त्या सब्जेक्टला सकाळी हात लावा, कारण सकाळी आपला माइंड फ्रेश असतो. सकाळी म्हणजे सकाळी नाही, पहाटे म्हणायचं आहे मला. ठीक आहे, पहाटे म्हणजे 4:30-5 वाजता जेव्हा तुम्ही उठत असाल तेव्हा. आणि जास्त वेळ करायचा नाही, फक्त अभ्यास 1 तास किंवा 1.5 तास करायचा आहे. ठीक आहे, 1 तास किंवा 1.5 तास अभ्यास करा, त्यानंतर ब्रेक द्या, फ्रेश व्हायचं. प्रत्येक अभ्यासामध्ये कंटिन्यू, मला असं वाटतं की कंटिन्यू 3 तास 4 तास अभ्यास करूच नाही. ठीक आहे, प्रत्येक एका तासानंतर 10 मिनिटाचा गॅप घ्यायचा, जेणेकरून आपला माइंड फ्रेश होतो, आपल्याला थोडं रिलॅक्स वाटतं आणि पुन्हा 10 मिनिटानंतर आपली एनर्जी गेन होते आणि आपण छानपणे अभ्यास करू शकतो. हे तुम्हाला फॉलो करायचंच आहे, 100% फॉलो करायचं आहे. रोज काय वाचलं दिवसभरात तुम्ही जेवढं वाचलेलं आहे ना, रात्री झोपताना त्याची रिव्हिजन झालीच पाहिजे. रात्री झोपताना त्याची तुम्हाला रिव्हिजन करायचीच आहे, जेणेकरून तुम्ही काय करणार आहे, फुल्ली फोकस करू शकणार की खरंच काय झालं. आणि तुम्हाला हे सगळं करायला किमान 8 ते 10 दिवस त्रास होईल. मग तुम्हाला एवढी सवय होऊन जाते की मी आज सकाळी काय वाचलं ते रिव्हिजन करायचं. आणि आपण वाचत असताना बऱ्याच जणांना एकदम तोंड बंद करून वाचायची सवय असते, मनातल्या मनात वाचतो. मनातल्या मनात वाचणं चांगलं आहे, पण बरेच वेळा काय होतं, मनातल्या मनात वाचल्याने लवकर विसरतो. मला असं वाटतं थोडं जर पॉसिबल असेल तर थोडं मोठ्याने वाचा, म्हणजे तुमचा आवाजाचे रिफ्लेक्शन पुन्हा तुमच्या कानात पडतात, त्याच्यामुळे तुम्हाला डबल जास्त लक्षात राहतं. ठीक आहे. लहान मुलांचं बघा ना, लहान मुलं खूप घोकंपट्टी करतात, जोर जोरात वाचतात, जोर जोरात वाचतात, त्यांच्या जास्त वेळेपर्यंत लक्षात राहतं, त्यांचा ग्रास्पिंग पॉवर शार्प असतो, बरोबर आहे, माइंड जास्त ऍक्टिव्ह राहतो, हेच कारण आहे. मग मलाही असं वाटतं की तुम्ही काय करायला पाहिजे, जर तुम्हाला एखादा सब्जेक्ट टफ जात असेल तर थोडं बऱ्यापैकी मोठ्यानं वाचा, खूप मोठ्यानं वाचा असं माझं म्हणणं नाही. मग तुम्ही हे सगळं ठरवलेलं आहे, रिव्हिजन करत आहात आणि तुमचा कॉन्फिडन्स हळूहळू बिल्डअप होईल. ठीक आहे. सकाळी तुम्ही अभ्यास केला, त्यानंतर 1.5 तास 2 तास तुम्ही अभ्यास करू शकता, 1.5 तास करू शकता, एकदम आज्ञाधारक राहू नका, 2 तास पण करू शकता. ठीक आहे, पॉसिबल असेल. एकदम पहिल्याच दिवशी 2 तास बसायचा, दुसऱ्या दिवशी अर्धा तास कमी करायचा, तिसऱ्या दिवशी अर्धा तास कमी करायचा, असं करू नका. टप्प्याटप्प्यात टाइम वाढवा, बरोबर आहे. आणि टाइम वाढवून वाढवून तुमचा स्टॅमिना पण वाढतो, तुमची जी उत्सुकता आहे ती वाढते. आपण आज काय शिकणार आहोत, आपल्याला आज काय माहिती होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते आहे पॉझिटिव्ह अप्रोच. पॉझिटिव्ह अप्रोच खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्ही स्वतःला सांगा की मी लागणार आहे, मी 100% लागणार आहे, मला खूप जास्त माहिती घ्यायची आहे, मला हुशार व्हायचं आहे आणि हुशार होऊन नुसतं हुशारच व्हायचं नाही तर मला जे ज्ञान मिळतंय ते मला उतरवायचं आहे, मला पेपरमध्ये ते 100% कामात येणार आहे. एवढा पॉझिटिव्ह अप्रोच ठेवायचा. जे निगेटिव्ह बोलतात ना त्यांच्यात जायचंच नाही, नको बाबा तुझा आणि माझा संबंधच नाही. ठीक आहे, घरातले निगेटिव्ह बोलत असेल तर त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. लक्ष दिलं तर आपला माइंड निगेटिव्ह होतो, आपल्याला त्रास होतो आणि आपली एनर्जी त्यामध्ये लॉस होते. तर निगेटिव्ह गोष्टीपासून दूर राहा. ठीक आहे, निगेटिव्ह गोष्टीपासून एकदम दूर राहायचंय, कुठेच कोणात बसायचं नाही, काहीच नाही, काहीच नाही. तुम्हाला फक्त काही दिवस त्रास होणार, मी काय सांगते काही दिवस, दिवस म्हणजे किती, 7 ते 8 दिवस, एक आठवडा. एका आठवड्यानंतर तुम्हाला स्वतःमध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह चेंज जाणवेल की तुम्ही दुसऱ्यांपासून लांब राहत आहात, म्हणजे तुम्ही सगळे काय आहे निगेटिव्ह पॉइंट पासून दूर आहात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही रिव्हिजन करत आहात, तुम्ही अभ्यास करत आहात आणि अभ्यासाचं नियोजन करताना मी सांगितलं सुरुवातीला एक एकच तास प्रत्येक विषयाला वेळ द्या. ठीक आहे, आता काही जण म्हणतील मॅडम तुमचं ठीक आहे पण 4 तास भरपूर झालं. पण आता एक गोष्ट तुम्हाला काहीतरी कॉम्प्रोमाइज करावं लागेल. तुम्ही परीक्षा करत आहात, स्पर्धा परीक्षेची प्रिपरेशन करत आहात, तुम्हाला नोकरी पाहिजे, नोकरी हे आपलं अंतिम टार्गेट आहे, बरोबर आहे, सरकारी नोकरी मिळवणं. मग तुम्हाला एवढा वेळ काढावा लागेल आणि 24 तासातले 4 तास तुम्ही सहज काढू शकता असं मला वाटतं. त्यातही मी म्हणते की तुम्ही मराठी जो विषय आहे तो त्याला शेवटी हात लावा किंवा मराठी विषयाला तुम्ही रात्री झोपताना एक गमतीशीर गोष्ट म्हणून तुम्ही त्याचं वाचन करू शकता, बरोबर आहे. झोपताना 15 मिनिटं वाचा आणि हे 4 तास जे आहेत हे तुम्ही फक्त अंकगणित, इंग्लिश, GK GS ला द्या. ठीक आहे, त्याच्यामध्ये गणिताला तुम्ही 1 तास दिला तरी भरपूर आहे. आणि टप्प्याटप्प्यात जेव्हा तुम्हाला स्वतःमध्ये बदल जाणवेल तेव्हा तुम्ही हळूहळू हा टाइम वाढवा. ठीक आहे, आणि कंटिन्यू सलग 4 तास बसूच नका. 4 तास एकदम बसल्याने तुमचा स्टॅमिना टिकणार नाही. आणि जेव्हा बसत आहात तेव्हा फुल्ली पॉझिटिव्ह अप्रोच ठेवा, तुम्ही फुल एनर्जेटिक आहात असा विचार करून बसा, तुम्हाला स्वतःमध्ये खूप जास्त चेंज जाणवेल. आणखी मला एक गोष्ट सांगायची आहे, ती मी विसरून गेलेली आहे की हे सगळं करत असताना मोबाईल दूर ठेवा. ठीक आहे, मोबाईल दूर ठेवा. आता काही जण म्हणतील की मॅडम आम्ही मोबाईलमधूनच अभ्यास करतोय. मोबाईलमधून अभ्यास करत असाल तर तुमचे बाकी जे सोशल मीडिया आहे, व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे, याला थोडं म्यूट करून ठेवा. ठीक आहे, कारण त्याचे नोटिफिकेशन आले की मन एवढं लालची असतं की सहज म्हणून ते बघायला जातच. ठीक आहे, आणि ते बघताना कुणाचा रिप्लाय आला काय, कुणाला रिप्लाय द्यायचा आहे, कुणी स्टेटस अपडेट केलं का, माझं स्टेटस कुणी बघितलं का, हे सगळं बघण्यात सहज 10 मिनिट निघून जातील, तुम्हाला कळत नाही. म्हणून हे सगळं करत असताना मोबाईल दूर ठेवा पॉसिबल असेल तर. आणि जर मोबाईलमधूनच अभ्यास करत असाल तर सोशल मीडिया कंप्लीट म्यूट करून ठेवा, ठीक आहे. त्यामध्ये आहेत भरपूर ऑप्शन आहे, तुम्ही करू शकता, हे म्यूट करून ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आणखी एक गोष्ट सांगायची विसरून गेलेली आहे, ती म्हणजे की तुम्ही जेव्हा सामान्य ज्ञान हा टॉपिक घेत आहात तर सामान्य ज्ञानासाठी तुम्ही तात्याचा ठोकळा वापरू शकता, ठीक आहे. सामान्य ज्ञान यासाठी जर तुम्हाला एक महत्त्वाचं बुक पाहिजे असेल तर तुम्ही तात्याचा ठोकळा, ठीक आहे, तात्याचा ठोकळा वापरा. ठोकळ्यामधून तुम्ही सामान्य ज्ञान करू शकता. हा एक महत्त्वाचा पॉइंट होता. हे सगळं तुम्ही फॉलो करा, तुमचा 100% रिझल्ट येणार आहे. तुमचा रिझल्ट आणण्यासाठी मी पण मनापासून प्रयत्न करत आहे आणि आज बरं नसताना सुद्धा तुम्हाला एक पॉझिटिव्ह अप्रोच मिळावा, तुम्ही ठरवावं आणि टार्गेट नुसते ठरवायचं नाही तर ते अचीव्ह करायचं आहे. हे सगळं तुम्हाला माहिती असावं आणि सगळं माहिती असतं, सगळ्यांना माहिती असतं, ठीक आहे. असं नाही की मी बोलते म्हणजे मला खूप जास्त अनुभव आहे किंवा तुम्ही डेली रुटीन बघितलं तर खूप जास्त बिझी शेड्यूल आहे माझा, सांगेल तेही वेळ आल्यानंतर एखाद दिवशी कधीतरी, पण तुम्ही मात्र करू शकता एवढं मला खात्री आहे आणि नक्की करा. आणि प्रत्येक जर मुलगी असं म्हणत असेल ना की नाही माझ्याच्याने होत नाही, माझ्याच्याने होत नाही, तर मला असं वाटते मुलगी जे करू शकते ते कोणीच करू शकत नाही. मुलं पण खूप काही करू शकतात, ठीक आहे. मुलं बोलून दाखवत नसले तरी त्यांच्यावर भरपूर जबाबदारी असते घरच्यांची. तर सगळ्यांनी स्वतःची काळजी घेऊन ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. अभ्यास पूर्ण करा आणि वेळ लागू द्या, पण खूप वेळ लावायचा नाहीये, ठीक आहे. स्वतःला वेळ द्यायचा पण खूप वेळ द्यायचा नाही, कारण आपण जर स्वतःला वेळ देत बसलो तर गर्दी पुढे निघून जाईल आणि आपण मागे राहू. आपल्याला धावत्या गर्दीत स्वतःची जागा फिक्स करायची आहे, एक पोस्ट मिळवायची आहे आणि ती पोस्ट याच वर्षी मिळवायची आहे असं ठरवा. या अप्रोचने अभ्यास करा, तुमचा रिझल्ट 100% येणार. क्लिअर आहे? चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एकदम छान कंटेंट सोबत. तब तक के लिए बाय आणि मनापासून अभ्यास करत राहा. बाय.